This is Channels Television's breaking news.
Railway gate क्रमांक 133 पाचोरा भातखंडे खुर्द रस्त्यावरील रेल्वे भुयारीमध्ये मोठमोठे खड्डे पडून साईडला मोठ्या प्रमाणात चिखल जमा झालेला आहे. भुयारी मार्गात खड्डे पडल्यामुळे त्या ठिकाणी पाचोरा येथे दैनंदिन कामकाजासाठी ये जा करणाऱ्या नागरिकांचे छोटे मोठे अपघात होत असतात. गेल्या काही महिन्याभरापूर्वीच रेल्वे भुयारी मार्गात साचलेल्या पाण्याच्या व्यवस्थित निचरा होण्यासाठी काँक्रिटीकरण करत लेव्हल करण्यात आली, परंतु ती लेव्हल थातुरमातुर केल्यामुळे त्या ठिकाणातील साचलेल्या पाण्याचा पूर्णपणे निचरा होत नाही. त्या ठिकाणी खड्डे, चिखल झाल्यामुळे मोटारसायकली स्लिप होत अपघात होत आहेत. याबाबत संबंधित ठेकेदाराने दखल घेऊन भुयारी मार्गातील खड्डे बुजवत पाणी साचू नये अशा पद्धतीने व्यवस्थित लेव्हल करावी, अशी मागणी जोर धरत आहे. ब्युरो रिपोर्ट, लोक बातमीदार, पाचोरा.